नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम दाणेदार असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या लाडूला आणि तो सहज तुटला पण जात आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि असे मेथीचे लाडू तर व्हायलाच हवेत. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी पन्नास ग्राम मेथी घेतलेली आहे आणि याला मंद आचेवरती मी फक्त शेकून घेते. तर आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचं, अगदी थोडंसं याला गरम करून घ्यायचं आहे. असं गरम करून घेतल्यामुळे आपल्याला ते सहज वाटता येईल आणि त्याची आपल्याला पावडर करायची आहे, त्यामुळे अशा पद्धतीने याला परतून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी मेथीची पावडर जेवढी शक्य होईल तेवढी बारीक करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. तर असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला साधारण सात ते आठ तास किंवा रात्रभर म्हटलं तरी चालेल, आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. असं भिजत ठेवल्यामुळे काय होतं, मेथीचा कडवटपणा कमी होण्यास मदत होते आणि आपले मेथीचे लाडू जास्त कडवट असे लागत नाहीत. आणि आता याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर इथे कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे खसखस घेतलेली आहे आणि ती मी भाजून घेते. तर आपल्याला लाडूसाठी लागणारा प्रत्येक आणि प्रत्येक जिन्नस ते हा भाजून घ्यायचा आहे, असा परतून घ्यायचा आहे. असा घेतल्यामुळे काय होतं की आपले लाडू जास्त काळ टिकण्यास मदत होते. आता खसखस भाजून झाल्यानंतर इथे मी तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळ साधारण दोनशे ग्राम असतील आणि वाटीने म्हटलं तर एक वाटी असे तीळ आहेत. याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ छान भाजून झाल्यानंतर याला मी साईडला काढून घेते. त्याच्यानंतर इथे मी मखाणे घेतलेत आणि मखाणे पण मी एक वाटी असे भरून घेतलेले आहेत. जेव्हा आपण मार्केटमधून मखाणे आणतो तेव्हा ते एकदम सॉफ्ट असतात, त्यामुळे याला भाजून घेणं खूप आवश्यक आहे. म्हणजे त्याच्यामध्ये क्रंचनेस येतो आणि ते सहजरित्या आपल्याला वाटता येतील. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते एक मखाना फोडून तो पटकन फुटला जातोय, म्हणजे आपले मखाणे व्यवस्थित छान असे भाजले गेले आहेत. आता याला पण मी साईडला काढून घेते. याच्यानंतर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी असं सुकं खोबरं आहे हे, याला पण परतून घ्यायचं आहे. छान असं याला भाजून घ्यायचं आहे. असं खोबरं भाजून घेतल्यानंतर याला पण आता आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आता हे झाले सर्व तूप न घालता भाजलेले जिन्नस. आता आपल्याला बाकीचे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी अगोदर थोडंसं तूप घालून घेते आणि कढईमध्ये तूप घालून घेतल्यानंतर आपण इथे ड्रायफ्रूट्स भाजून घेतोय. तर इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि हे दोन्हीही पन्नास पन्नास ग्रॅम आहेत. याला पण आपल्याला तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं. थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत काजू आपले छान भाजले गेले पाहिजेत आणि सोबतच बदाम पण छान भाजले जातील अशा पद्धतीने याला भाजून घ्यायचं आहे. आता काजू आणि बदाम भाजून झाल्यानंतर याला मी साईडला काढून घेते आणि याच्यानंतर परत आणखीन थोडंसं याच्यामध्ये मी तूप घालून घेते.
तर इथे मी काळे मनुके घेतलेले आहेत आणि काळे मनुके माझे एकदम फेवरेट आहेत, त्याच्यामुळे मी हे पण याच्यामध्ये ॲड करते. तर तुम्ही काळे मनुके म्हटलं तरी ते पन्नास ग्राम घ्यायचे आहेत आणि त्याला पण असं तुपामध्ये भाजून घ्यायचं. ते भाजून झाल्यानंतर परत मी आणखीन कढईमध्ये तूप घेतलं आणि आता याच्यामध्ये तूप छान मेल्ट झाल्यानंतर आपल्याला इथे डिंक तळून घ्यायचा आहे. तर डिंक पण हा मी पन्नास ग्रॅमच घेतलेला आहे आणि तुपामध्ये असा परतून घेतल्यामुळे आपल्याला तो पटकन वाटता येतो. अशा पद्धतीने याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर जसं आपण भाजत जाईल तसा तसा डिंक हा फुलला जातो. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा आपला डिंक फुलत आहे. याला पण एखाद मिनिटभर छान तुपामध्ये परतून घेतल्यानंतर मस्त फुलल्यानंतर त्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तरी ते मी सुकं खोबरं वाटणार नाही आहे, बाकीचे तीळ, खसखस आणि मखाणे वाटून घेते. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तर एकदम जेवढं बा करता येईल तेवढं बारीक आपल्याला याला करायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी मखाणे अगोदर वाटून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यातच मग मी तीळ आणि खसखस घालून घेते आणि त्याला पण वाटून घेते. तर असं वाटून घेतल्यामुळे ते एकसारखं पटकन छान वाटलं जातं. अशा पद्धतीने आपले तीळ, मखाणे आणि खसखस इथे वाटून झालेले आहे. याला आता मी काढून घेते. तर सुकं खोबरं मी तसंच ठेवलं आणि त्याच्यामध्ये हे वाटून घेतलेलं मिश्रण मी इथे काढून घेते. आता याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काळे मनुके घालायचे. तर मनुके मी वाटून नाही घेतले, मी अख्खेच घातलेले आहेत.
आणि आता याच्यानंतर इथे मी काजू, बदाम आणि डिंक घेतलेला आहे, याला पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि हे वाटून घेत असतानाच याच्यामध्ये मी विलायची आणि जायफळ पण घालून घेतलेलं होतं. याला बारीक असं छान वाटून घ्यायचं आहे.
आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता परत मी इथे कढईमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ पण आपल्याला मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ छान असं भाजणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये कच्चेपणा राहायला नको. आणि हे पीठ भाजून झाल्यानंतर आपण भिजत घातलेली मेथी पावडर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि इथे तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, फक्त आपलं पीठ गरम आहे आणि त्याच्यामध्येच हे आपल्याला मेथी पावडर व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर परत इथे त्याला एखाद मिनिटभर असं छान फिरवून घेतल्यानंतर आपण वाटून घेतलेल्या मिश्रणामध्ये हे ओतून घ्यायचं आणि परत ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर कसं आहे पहा, इथे मेथीचे लाडू म्हटलं की त्याचा गुणधर्मच आहे, मेथी ही कडवट असते आणि थोडासा कडवटपणा कमी होण्यासाठी आपण ही प्रोसेस केलेली आहे. परंतु मेथीचे लाडू खात असताना ते थोडेफार कडवट तर लागणारच आहेत. तर आता ते कडवट लागू नये किंवा त्याची टेस्ट आणखीन वाढावी याच्यासाठी इथे मी गूळ घेतलेला आहे. हा गूळ तीनशे ग्राम आहे. आता याला फक्त आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे, याचा पाक नाही बनवायचा. आणि हा मेल्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पण ठेवू शकता. कोणाला जास्त गोड असे लाडू आवडतात तर तुम्ही आणखीन थोडासा गूळ ॲड केला तरी चालेल. म्हणजे गूळ जर जास्त ॲड केला तर मेथीचा कडवटपणा पण तुम्हाला जाणवणार नाही. आणि हा गूळ असा मेल्ट करून घेतल्यानंतर परत याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला हे मिक्स करत असताना थोडंसं गरम असल्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला ते व्यवस्थित मिक्स असं करून घ्यायचं आहे. तर गूळ हा छान मिक्स करून झाल्यानंतर जसं जसं आपण याला मिक्स करू तेव्हा ते सुरुवातीला आपलं मिश्रण ओलसर दिसतं आणि नंतर नंतर ते असं कोरडं पडायला लागतं. त्यामुळे ज शक्यतो जेवढं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी याला अशा पद्धतीने मिक्स करून घेते. तर एकदम ओलं ओलं असं हे दिसत आहे, परंतु थोडा वेळ ठेवलं की ते एकदम कोरडं असं पडतं. तरी काही घाबरायचं नाही. जरी हे मिश्रण कोरडं झालं तर नंतर तुम्ही थोडंसं तूप गरम करून याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल आणि त्याच्याने पण आपल्याला व्यवस्थित लाडू छान असे बांधता येतील. तर इथे तुम्ही सध्या पाहू शकता आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आणि सुरुवातीला एकदम ओलं असं हे मिश्रण आहे, थोडा वेळ राहिलं की ते एकदम कोरडं कोरडं पडायला लागतं, त्याच्यामुळे तुम्ही नंतर तूप ॲड केलं तरी चालेल. आणि तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं थंड करून घेतल्यानंतर हे मिश्रण कोरडं कोरडं असं झालेलं आहे, परंतु जास्त पण थंड नाही आहे, गरमच आहे. आता याचे लाडू आपल्याला वळवायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे लाडू वळवून घेते. थंडीच्या दिवसामध्ये असे लाडू खायलाच हवे, महिलांसाठी तर अत्यंत आवश्यक आहे आणि बाळांसाठी तर हे एकदम उत्तम असे मेथीचे लाडू आहेत. तर इथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे आपल्या लाडूला.
तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.